नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आणि काव्या. आता न इकडे मा मानिनीने तर काव्याला जाब विचारलेला असतो. मानिनीला सगळं समजलेलं आहे की काव्याचं बाहेर अफेअर चालू आहे. लग्नाआधीही तिचं अफेअर होतं, पण लग्नानंतर आहे याबद्दल मानिनीला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मानिनीला आत्ताचा प्रॉब्लेम आहे, कारण काव्याने आत्ता असं वागायला नको होतं. काव्या जे वागलेले आहे ते चुकीचं आहे असं मानिनीला वाटत असतं आणि म्हणूनच मानिनी चिडलेली आहे. मानिनीचं असं म्हणणं आहे की आता काव्याने पार्थला फसवू नये. आता काव्या आणि जीवा किचनमध्ये असतात आणि ते दोघंही म्हणत असतात की आपल्या नात्याचं सत्य जर घरातल्यांसमोर आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. जीवा म्हणत असतो की काही झालं तरीही कोणालाही हे समजायला नको आहे. आणि दोघंही किचनमध्ये बोलत असतात तेव्हाच त्यांच्या दोघांचं बोलणं चालू आहे. जर को सगळ्या कोणाला कळलं, आपल्या नात्याबद्दल जर कोणाला कळलं तर दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त होतील अशी भीती जीवा आणि काव्या या दोघांनाही वाटत आहे आणि त्यामुळेच ते दोघंही एकमेकांसोबत बोलत आहेत. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की जेव्हा त्यांचं बोलणं चालू आहे तेव्हा तिथे मानिनी आलेली आहे आणि मानिनीने आता हे बोलणं ऐकलेलं आहे, म्हणजेच काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवा होता हे सत्य आता मानिनीच्या समोर आलेलं आहे. आता मानिनी त्या दोघांना कशा पद्धतीने समजून घेणार आहे, त्याचबरोबर काव्याने मानिनीला तिच्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने दिलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पार्थ आंघोळ करून आलेला असतो आणि केसातलं पाणी उडवत असतो. काव्या मात्र तिच्या चेहऱ्याला लागलेला जो गुलाल आहे तो टिश्यू पेपरने पुसत असते. पार्थ मात्र मुद्दामच काव्याच्या मागे पुढे मागे पुढे करत असतो आणि काव्या पाहत असते नक्की हे देशमुख देशमुखचं काय चाललंय हा प्रश्न पडलेला असतो आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे पाहते आणि गालातल्या गालात पाहून हसू लागते, कारण तिलाही खूप बरं वाटत असतं. आज ज्या पद्धतीने हे त्यांचं जे नातं आहे ते फुलत आहे ते तिला बरं वाटत आहे. इतक्या दिवसानंतर त्यांच्या नात्यामध्ये काहीतरी चांगलं घडत आहे या गोष्टीची जाणीवसुद्धा तिला झालेली असते आणि त्यासोबतच ते दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा तिथे गाणं लागलेलं असतं, ते म्हणजेच नात्याला काही नाव असावे तूही रे माझा मितवा हे गाणंसुद्धा तिथं चालू असतं. त्याचबरोबर पार्थ मात्र काव्याकडे पाहत असतो आणि काव्याला विचारत असतो की हा जो गुलाल आहे ना तो खूप जास्त लागलेला आहे असं तो काव्याला इथे सांगत असतो. त्यासोबतच पार्थला खरं तर खूप छान वाटत असतं. पार्थ काव्याशी खूप प्रेमाने वागत असतो आणि त्यालाही आज त्यांच्यामध्ये जे काही इथे घडत आहे ती गोष्ट मात्र खरंच बरी वाटलेली असते.
आणि पार्थ ज्या पद्धतीने हे सगळं मॅनेज करत असतो ते म्हणजेच खूपच छान असं घडलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच पार्थ काव्याकडे पाहत आहे, काव्या पार्थकडे पाहत आहे आणि पार्थ मात्र त्यावेळेस काव्याच्या चेहऱ्यावरती फुंकर मारत आहे आणि फुंकर मारून तो जो गुलाल आहे तो गुलाल तिच्या चेहऱ्याला लागलेला गुलाल आहे तो काढण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर पार्थला हे सगळं खूप छान वाटत असतं, कारण खऱ्या अर्थाने पार्थ आणि काव्या या दोघांच्या नात्याची सुरुवात होत आहे. तेव्हा काव्यासुद्धा पार्थला काहीच बोलत नाहीये. पार्थ गुलाल काढतोय तर तिलाही बरं वाटत आहे, ठीक आहे असं तिचं चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर दोघंही एकमेकांकडे पाहत आहेत. त्यानंतर पार्थ हाताने तो जो गुलाल आहे तो काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि पार्थ मुद्दामच अशा पद्धतीने तिथं रिॲक्ट करत असतो की तो गुलाल काढतोय हे तर दाखवायचं आहे, परंतु त्याचबरोबर त्याला ह्या गोष्टी तिथं दाखवायच्या आहेत, त्या म्हणजे की आता तो गुलाल तिच्या भांगात लावत आहे. तेव्हा तो पाहतो ते गाणं चालू असतं, खूप सुंदर असं अगदी हळुवारपणे त्या दोघांमधला रोमांस हा आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने ते दोघंही एकमेकांमध्ये गुंतून चाललेत या गोष्टीची जाणीव होत आहे. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं घडत असतं तेव्हा मात्र इकडे पार्थ आणि काव्या दोघंही एकमेकांकडे पाहत असतात आणि मग काव्या आरशामध्ये पाहते आणि म्हणू लागते की देशमुख, हे सगळं काय केलं तुम्ही, तुम्हाला कळतंय का, तुम्ही लिमिट्स क्रॉस करताय तुमचे, असं पार्थला ती म्हणू लागते. तेव्हा पार्थ मात्र हसत असतो. पार्थला खूप बरं वाटत आहे, कारण आज खऱ्या अर्थाने या गोष्टी घडत असतात आणि ते मात्र खूपच चांगल्या पद्धतीने झालेलं असतं. त्याचबरोबर पाहायला मिळतं ते म्हणजे की पार्थला वाटत होतं की काव्या खुश होईल आणि खरंच काव्या खुश झालेली असते. काव्या काही एवढी अशी रागवलेली नसते, तेवढंच प्लस तिचं रागवणं चाललेलं आहे आणि पार्थ मात्र तिच्याकडे पाहत असतो. त्याचबरोबर इकडे काव्या म्हणत असते की देशमुख, तुम्ही विसरताय का, असं पार्थला ती बोलून दाखवत आहे. तरीही पार्थ मात्र शांतच असतो. पार्थ काहीच नाही बोलत आणि काव्याकडे बघून अलगद हसत असतो. काव्यालाही हे सगळं ऐकून खूप बरं वाटत आहे, कारण काव्याला माहिती आहे की पार्थ आणि तिचं नातं जे आहे ते खुलत आहे आणि त्यांचं जे नातं आहे ते खूप छान पद्धतीने हळुवारपणे एकमेकांमध्ये आता ते दोघंजण गुंतत चाललेले आहेत या गोष्टीची जाणीव झालेली असते. त्याचबरोबर काव्या पार्थला पाहत असते. काव्यामध्ये काय देशमुख, तुम्ही टॉप थर्टी आर्किटेक्चरपैकी एक आहात, पण तुम्हाला साधं तुमचं केस पुसता आलेलं नाही आहेत, बघितलं का हा सगळा गुलाल जो आहे ना तसाच तुमच्या केसात राहिलेला आहे, काही उपयोग नाही आहे तुमचा, असं सगळं बोलणं चालू झालेलं आहे. आणि तेव्हा मात्र ते बोलत असतात आणि त्याचवेळी काव्याला पार्थ म्हणू लागतो की मग तुम्ही द्या ना पुसून, असं पार्थ अगदी सहज बोलून दाखवून जातो. काव्या म्हणते ठीक आहे.
आणि काव्या मात्र आता गुलाल पुसून देण्यासाठी तिथे थांबलेली आहे. आणि मग काव्याच्या हातात पार्थने टॉवेल दिलाय आणि काव्या मात्र पार्थच्या केसातमधला जो गुलाल आहे तो पुसून देत आहे. आणि तेव्हा पार्थही काव्याकडे पाहत असतो आणि नेमकी मानिनी तिथं आलेली असते. काव्या पार्थचं डोकं पुसून देते ही गोष्ट लक्षात आलेली असते. आणि त्याचबरोबर मानिनीला सुनीताने जो जो जे सांगितलेलं आहे ते सुद्धा आठवत असतं. आणि त्याचबरोबर सुनीता तिला म्हणालेली असते की तुझ्या सुनेचं अजूनही बाहेर अफेअर आहे ही गोष्ट तिला आठवत असते. त्यामुळं मानिनीला प्रश्न पडलेला असतो की मी नक्की काय करू, नक्की कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवू. काव्या आत्ता पार्थची काळजी घेते ते का आज मला सुनीताने सांगितलं की तिने पाहिलेलं होतं अजूनही काव्याचा अफेअर आहे, म्हणजे पार्थची काव्या फसवणूक तर करत नाहीये ना. या सगळ्या गोष्टींचा प्रश्न मात्र इथे आता मानिनीला पडलेला असतो. आणि मग काव्याचं लक्ष जातं दरवाजात मानिनी आलेली आहे ते पाहून काव्या मानिनीकडे पाहते आणि म्हणू लागते की हा या ना काकू या, असं म्हणत ती बोलत आहे. आणि काव्या मात्र मानिनीला आत बोलवते. तेव्हा पार्थही उठून उभा राहतो आणि पार्थ म्हणत असतो की अगं आई थोडं केसात गुलाल होता ना माझ्या, म्हणून मग मी काव्याला म्हणलं की तो पुसून द्या आणि काव्याने तो गोल गुलाल पुसून दिलेला आहे. एवढंच चालू असतं. आणि मात्र पार्थ आता पाहत असतो. पार्थलाही खूप छान वाटत आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या नात्याची सुरुवात होत आहे. आणि मग काव्या म्हणते की काकू मला वाटतं गॅसवरती दूध असं ती बोलत आहे. आणि तेव्हाच इकडे पार्थ आणि काव्या एकमेकांकडे पाहत असतात. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे काव्या पार्थकडे पाहते आणि म्हणू लागते. तेव्हा पार्थ म्हणतो की मी जाऊन येतो. काव्याला मानिनी सांगत असते की मी गॅसवरती ते दूध ठेवलेलं होतं ना, ते आहे गॅसवरती. असं सांगितल्याबरोबर काव्या म्हणते की मी बंद करू का? पार्थ म्हणतो की नाही मी जातो. आणि मग इकडे मानिनी बोलत असते. मानिनी रागातच आलेली असते. काव्याला म्हणत असते की मला बोलायचंय. काव्या म्हणते की काकू आज ना खरंच आज खऱ्या अर्थाने गणेशोत्सवामध्ये खूप मजा आलेली आहे. खूप दिवसानंतर मी आणि नंदिनीताईने एवढी मजा केलेली आहे. म्हणजे आमच्याकडे कसं गणपती नसायचा ना, मामाकडे असायचा गावी. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा जायचो, पण त्यानंतर कधी जाण्याचा नाही योग आला. म्हणजे क्लासेस, शाळा आहे, कॉलेजेस हे सगळं घडत होतं ना, त्याच्यामुळं कधी नाही जमलं जायला, असं ती सांगत असते. तेव्हा मानिनी तिच्याकडे पाहत असते. मानिनीला ती म्हणत असते आणि म्हणत असते की आज खरंच तुमचे दागिने ना खूप सुंदर आहेत, तुमच्या दागिन्यांमुळे ना खरंच खूप मजा आलेली आहे. हे बोलणं चालू आहे. आणि त्याचबरोबर त्या दोघींचंही हे बोलणं सुरू असतं. तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने काव्या सांगत असते की खरंच खूप सुरेख आहेत आणि हे दागिने आहेत ना मी तुमच्याकडेच ठेवायला देत आहे, कारण मला असं वाटतंय की हे दागिने जर मी माझ्या रूममध्ये ठेवले एवढे महागाचे तर मला ना झोपच येणार नाही, असं ती सांगत असते. आणि त्याचबरोबर इकडे काव्या ते दागिने आहेत ना ते काढून मानिनीकडे देत असते आणि मानिनीला म्हणत असते की काकू हे तुमचे दागिने. तेव्हा काव्या चुकून आता मंगळसूत्र काढायला घेते आणि मानिनीला मात्र राग येतो. मानिनी म्हणते खूप घाई झाली ग तुला मंगळसूत्र काढायची.
नाही, बरोबर आहे, होणारच ना, कारण मंगळसूत्र घरात ठेव गळ्यात ठेवण्यासाठी आत्ताचं जे नातं आहे ते स्वीकारायला तर पाहिजे ना तू. जर ते नातं तू स्वीकारलंच नाही तर ते मंगळसूत्र तू गळ्यात कसं ठेवणार आहेस? नाहीच ठेवू शकणार तू ते मंगळसूत्र गळ्यात, असं म्हणत मानिनी काव्याला जाब विचारत असते. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते, काकू. तेव्हा मानिनी म्हणते, हे बघ, मी स्पष्टच बोलते, कारण मला माहिती आहे तुझं लग्नाआधी अफेअर होतं आणि याबद्दल मला काहीच तुझ्याशी बोलायचं नाही आहे, कारण ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्या खूप विचित्र पद्धतीने घडलेल्या होत्या. तुला हे नातं, हे लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु मला सांग ना की हे सगळं जे घडलं आपण दुसऱ्यांदा पुन्हा अ-, अनुभवलं. वसुताईंनी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या हे आपल्याला कळलं, तेव्हा आपल्याला परत एकदा कळलं की नाही, ह्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत आणि वसुताईंमुळे हे सगळं झालेलं आहे. तेव्हाही मी तुमच्या पाठीशी, मला तुमच्या दोघींबद्दल खरंच अभिमान वाटतो, मला तुमचं कौतुकही वाटतं, मी कधीच तुम्हाला दोषी ठरवणार नाहीये. आणि तुझं आणि पार्थचं मान्य आहे गं, मला सगळं माहिती आहे, पार्थचा विचार कर ना माझ्या, म्हणजे तुझं अजूनही अफेअर चालू आहे. आणि काव्या मात्र ऐकतच असते. मानिनी बोलत असते की तुझं अजूनही अफेअर चालू आहे, तुला का वाटलं नाहीये? एकदा तरी विचार करावा, माझ्या मुलाचा विचार करावा, का तू अशी पाहत राहिलेली आहेस, असं मानिनी स्पष्टपणे विचारत असते. आणि तेव्हा मात्र मानिनी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते तेव्हा काव्या म्हणत असते की हे सगळं काय घडतंय, काव्याला कळतच नसतं. म्हणजे जी गोष्ट कळू नये यासाठी आपण इतके दिवस प्रयत्न करत होतो. मानिनी मात्र बोलतच असते. मानिनी म्हणत असते की का का तू एकदाही विचार केलेला नाहीये, माझ्या मुलाचा का विचार केलेला नाहीये, त्याला काय वाटत असेल या गोष्टींचा विचार तू का केलेला नाहीये, हे सगळं बोलणं चालू असतं. आणि त्याचवेळी काव्या मानिनीकडे पाहत असते. तेव्हा काव्याला ती म्हणत असते की सांग ना मला, आता तरी सांग, नक्की काय आहे तुझ्या मनात, कशा पद्धतीने तू वागत आहे आणि हे सगळं काय घडतंय, असं मानिनी तिला जाब विचारत आहे. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की म्हणजे, तेव्हा मानिनी दरवाजात जाते आणि म्हणते थांब, दरवाजा बंद करते, बोल. पण मला एक कळत नाहीये की मान्य आहे मला तुमच्या दोघींचे आयुष्य उद्ध्वस्त झाली, ऐनवेळी तुला ह्या लग्नासाठी तयार व्हावं लागलं आणि मला सगळं माहिती आहे नंदिनीच्या बाबतीत काय झालं, जीवाचं तर जाऊ दे गं, पण माझ्या पार्थने तुझ्यासाठी काय नाही केलं, प्रत्येक वेळेस तुझ्या पाठीशी उभा राहिला, तू त्याच्याशी कशी वागलीस, त्याला किती त्रास दिलाय, पण त्याने त्याची स्वप्न पण होती ना गं, त्याचा भूतकाळ तर त्याच्या डोळ्यांसमोर होता, तुझं काय, तू काय केलंस? प्रत्येक वेळेस त्याने समजून घेऊन, कारण त्याच्या समोर नंदिनी रोज असायची, त्याला माहिती होतं, पण त्यानेही तुझ्यामध्ये त्याचं सुख शोधायला सुरुवात केली, तुझ्यासाठी जे काही करायचं आहे त्या गोष्टींची तयारी त्याने दाखवली आणि एवढ्या सगळ्या गोष्टी त्याने केल्या, पण तू काय केलंस त्याच्यासाठी, सांग ना काय केलंस? अजूनही तू त्याचा विचार न करता बाकीच्या गोष्टीही करत आहे, अजूनही तुझा अफेअर चालू आहे. काव्या मात्र ऐकतच असते. काव्याला वाईट वाटत असतं. मानिनी इकडे म्हणत असते की कसं आहे माहिती आहे का, माझ्या मुलाचं आयुष्य पण उद्ध्वस्त झालेत गं, पार्थचं बघ ना तू, जीवाचं जाऊ दे, जीवाने जे काही केलेलं होतं तो त्याने मनाने घेतलेला निर्णय होता, पण पार्थचा काय दोष होता ते सांग मला याच्यामध्ये.
पार्थची काय चूक होती? कारण पार्थचं पार्थचं तर बघितलंच ना काय झालेलं होतं, तेव्हा तुला एकदाही नाही वाटलं का हे सगळं काय घडतंय? या गोष्टींचा विचार आता काव्या करत असते, कारण काव्याला वाटलंच नव्हतं की अशा पद्धतीने काहीतरी घडेल. काव्या मात्र विचारच करत असते. आणि मग मानिनी म्हणत असते, बोल आता तरी बोल, नक्की बोल, काय आहे तुझ्या मनात, बोलून टाक सगळं, असं म्हणत मानिनी काव्याला बोलतं करत आहे. परंतु काव्या मात्र रडतच असते. मानिनी म्हणते, थांब आता दरवाजा लावते आणि आता माझ्यासमोर हो मोकळी, बोल, तुझ्या मनात जे काही चालू आहे ना त्या सगळ्या गोष्टी बोलून टाक आणि सांग मला तुझ्या मनात नक्की कोण आहे. अगं माझ्या पार्थचा विचार कर, प्रत्येक वेळेस कसं आहे माहिती आहे का, मुलींचं दुःख दिसतं गं, पण माझ्या मुलाच्या आयुष्याचं वाटोळं झालंय त्याचं काय? माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्याची वाटोळ झालेत. मला सांग ना, आतापर्यंत पार्थने कधी तुला बोलला? तुझ्या सगळ्या गोष्टी त्याने ॲक्सेप्ट केल्या, प्रत्येक वेळेस तुला सांभाळून घेत गेला, तुला तुझ्याबरोबर मैत्रीचा हात पुढे केला त्याने, तुझ्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला, तू प्रत्येक वेळेस त्याला नाकारले, प्रेमानेही तू तू तुझ्याजवळ आला, पण त्याने कधी तुझ्याबरोबर चुकीचं वागलाय का? त्याने कधी तुला त्रास देण्याचा प्रयत्न केलाय का? हे सगळं बोलणं चालू असतं. आणि इकडे काव्या म्हणते की मानिनी काकू मला एक सांगा, तुमच्या मुलीच्या बाबतीत असं असतं तर? मान्य आहे मला, तुमच्या मुलीच्या बाबतीत जर असं असतं तर काय केलं असतं? मग मानिनी म्हणते की मी तिला खडसावून जाब विचारला असता. काव्या म्हणते की मग आताही तेच करा ना तुम्ही, विचारा ना जाब मला, आणि आता तुम्ही मला बोलायला सांगताय आणि तुम्हीच बोलताय, मला एकदा बोलू तरी द्या, नक्की काय मला बोलायचंय ते तरी कळेल तुम्हाला, असं म्हणत काव्या बोलायला सुरुवात करते. काव्या म्हणत असते की मला एकदा बोलू द्या, असं म्हणून काव्याने बोलायला सुरुवात केलेली असते. कारण मानिनीला ती काव्याची चूक आहे असं वाटत असतं, पण मानिनीला तरी कुठं माहिती आहे की नक्की काय घडलेलं आहे, गोष्टी काय आहेत. कारण मानिनीला माहिती आहे की पार्थचा भूतकाळ त्याच्यासमोर आहे, नंदिनीचा भूतकाळ तिच्यासमोर आहे, तरीही नंदिनी सुद्धा समजून घेऊन राहत आहे, पण काव्याने मात्र कधी समजून घेऊन राहण्याचा प्रयत्नच केलेला नाहीये. काव्या मात्र प्रत्येक वेळेस चुकीचंच वागत आलेली आहे, काव्याने कधी विचारच नाही केलेला. हे सगळं काय घडतंय हा प्रश्न मात्र सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला असतो. आणि त्यासोबतच सगळेजणच आता बोलत असतात, नक्की काय करायचं आहे हे कोणाच्याच लक्षात येत नसतं. आता काव्या म्हणत असते की मानिनी काकू आत्ताच तुम्ही मला बोललात ना, मग मी बोलते ना, मला सांगा ज्यावेळेस हे लग्न होणार होतं तेव्हा कुणी येऊन मला विचारलं ते सांगा बरं, नक्की काय झालेलं आहे, कशा पद्धतीने गोष्टी घडत होत्या, मला कोणी विचारलं तुला हे लग्न करायचं आहे का, तुझ्या मनात काय आहे, कुणी माझी बाजू घेतली कधी, असं काव्या विचारू लागते. काव्या म्हणत असते, सांगा ना, विचारलं का मला कोणी, तुझ्या मनात कोण आहे का? मला फक्त मी बोहल्यावर चढेपर्यंत एकच प्रश्न होता, मला फक्त सगळ्यांना एकच दाखवून द्यायचं, सगळे मला एकच दाखवून देत होते की तुला हे लग्न करावं लागेल. एवढे सगळेजण होते, माझ्या आईबाबांनी तरी मला कधी विचारलं, मी मान्य करते, हो लग्नाआधी माझं अफेअर होतं, पण तुम्हाला अर्धवट माहिती मिळालेली आहे, या अर्धवट माहितीच्या आधारे तुम्ही माझ्यावर आरोप नाही करू शकत. लग्नाआधी माझं अफेअर होतं, पण लग्नानंतर माझं कोणाशीही कसलंही अफेअर नाही. आणि हे सगळं बोलणं तिचं चालू झालेलं असतं. मानिनी मात्र ओरडून बोलत असते. तेव्हा आता काव्या बोलायला सुरुवात करते. काव्या म्हणते की मी माझ्या आईबाबांची शपथ घेऊन सांगते, माझं लग्न झाल्यापासून माझ्यात आणि त्या मुलामध्ये कोणताही संबंध नाही. त्यामुळं काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि काव्या मात्र ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. काव्याला माहिती असतं काव्याला त्रास होत असतो. काव्या मात्र बोलून दाखवत असते. काव्याने ठरवलेलं असतं की आज बोलायचं आहे आणि मानिनीसुद्धा ऐकून घेत असते. तेव्हा मानिनी म्हणत असते की बरोबर आहे तुझं, आता तू बोलणारच आहे. हे काव्याला ती बोलून दाखवत आहे. काव्या पण शांतपणे मानिनीचं सगळं बोलणं ऐकून घेत असते. आणि आता काव्या सांगत आहे की काही झालं तरीही तुम्ही सगळ्यांनी मला दोष दिला, माझ्यावर दोष देताय, तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही मला अर्धवट माहितीच्या आधारे नका विचारू ह्या सगळ्या गोष्टी, कारण आता जेव्हा तेव्हा जर कोणी मला विचारलेलं नसेल तर आता माझ्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याचा अधिकार कोणालाच नाही, अगदी तुम्हालाही नाही, तुम्हीही मला प्रश्न नाहीत विचारायचे, असं इकडे बोलणं सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र मानिनी आता पाहतच राहते, कारण काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, काव्या म्हणालेली असते की आता तुम्हालाही तो अधिकार नाही, तुम्हीही त्या गोष्टी माझ्याकडून माहिती काढून घेऊच नका, कारण त्या गोष्टींची गरजच नाही आहे, मी कोणालाही माझा भूतकाळ सांगणार नाही. काव्याने स्पष्टपणे सांगितल्यानंतर मानिनी मात्र काव्याकडे पाहतच राहते. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या आणि जीवा दोघंही बोलत असतात, किचनमध्ये असतात. काव्या सांगत असते की काय झालेलं आहे, मानिनी काकू तिला काय विचारत होत्या. तेव्हा जीवासुद्धा म्हणत असतो की काहीही झालं तरीही आपल्या दोघांच्या नात्याबद्दल कोणाला समजायला नकोय, खूप मोठं वादळ येईल घरात, असं दोघांचंही बोलणं चालू असतं. आणि त्याच वेळी इकडे काव्या म्हणत असते पण आता हे सगळं, तेव्हा तो म्हणतो की दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त होतील, ते आपल्याला नको आहे. आणि नेमकी मानिनी तिथं आलेली आहे, मानिनीने लाईट लावलेली आहे किचनमधली. आणि जेव्हा ती काव्या आणि जीवा या दोघांना तिथे एकत्र पाहते तेव्हा तिला आता समजलेलं आहे की काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे. म्हणजेच काव्याने तर किती मोठं दुःख सहन केलेलं आहे हे मानिनीच्या समोर आलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.